नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त भाऊबीजची मोठी भेट मिळणार 2000 रुपयाचा आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे चला सुरू करूया. राज्यातील खाजगी नमूद कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्त भाऊबीज भेट देण्यासाठी निधीची रक्कम मंजूर करण्याबाबत दिनांक 25/9/25 रोजी महिला व बाल विकास विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार एकात्मिक बाल विकास सेवा मार्फत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर कार्यरत असणाऱ्यांना माननिधी कर्मचाऱ्यांना सन 25-26 या आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 रुपये इतकी रक्कम भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. दरवर्षी दिवाळी सणाला भाऊबीज भेट अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येत असते. त्यानुसार यंदाही सदर भाऊबीज भेट अदा करण्यासाठी पोषण आहार, बाल विकास सेवा, सहाय्यक अनुदान या लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. यानुसार एकूण 40.6130 कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज निमित्त 2000 रुपये आर्थिक मदत करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.